कापताना काय करायचं मंडळी, पूर्ण लास्ट पर्यंत नाही कापायचं, ह्याला थोडंसं राहू द्यायचं. चला मंडळी, आपण या वांग्यापासून मस्तपैकी एक रेसिपी बनवूया. काय आहे ती बघूया. चला झटपट आपण रेसिपीकडे वळायचं आहे. सर्वात आधी आपण काय करूया, थोडे मसाले वाटून घेऊया. मसाल्यामध्ये आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, हे आपण वाटून घ्यायचं आहे. आणि चार पाच पुदिन्याची पानं टाकूया. कोथिंबीर पुदिना छान धुवून घ्यायचा आहे, धुवून नंतरच वाटायचं आहे. हे बघा असं काय करायचं मंडळी, माझ्याकडे जाडे जाडे वाटलेले शेंगदाणे होते, आपल्याला एवढं थोडंसं बारीक करायचं आहे. हे बघा असं मंडळी, चला हे आपण छान वाटून घेतलेलं आहे. तर आपण काय करू, एकदम नॅचरल जसं आपण गावी बनवतो तसं आपण बनवूया. चला सर्वात आधी आपण काय करायचे आहे, वांगे कापायचे आहेत. थोडे थोडे काटे जे काढून घ्यायचे, जे एक्स्ट्रा असतील ना ते, कारण खाताना आपल्याला त्रास होऊ नये यासाठी आपण थोडे थोडे काटे याचे काढून घेऊया. बाकीचा भाग असून राहू द्यायचा आहे. पाण्यामध्ये थोडं मीठ टाकूया, यामुळे काय होईल, आपली वांगी काळी नाही पडणार. चला आपण असे सर्व वांगे कापून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. कापताना काय करायचं मंडळी, पूर्ण लास्ट पर्यंत नाही कापायचं, ह्याला थोडंसं राहू द्यायचं. लास्ट पर्यंत जर कापलं तर बनवल्याच्या नंतर भाजी वांगी पूर्ण पिसकटली जातात, त्यासाठी थोडंसं एवढं कापून घेऊया आपण. सर्व वांगी आपण असंच कापून घेऊया मंडळी. चला मैत्रिणींनो, वांगे कापलेले आहेत, आपण आता मसाला तयार करूया. त्यासाठी यामध्ये टाकायचे आहे थोडीशी हळदी टाकू आपण, नंतर तडका, आणि थोडंसं मीठ टाकूया, नंतर आपण टाकणारच आहोत. आता हा मसाला आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे मंडळी. शेंगदाणे ह्या भाजीसाठी कधीही बारीकच वाटलेले असावे. आता काय करायचंय, वांगे पाण्यातच राहू द्यायचे मंडळी. पाण्यातून एक एक वांग काढायचंय मंडळी, आणि हा मसाला यामध्ये स्टफ करायचा आहे, भरायचा आहे. भरल्यानंतर छान पॅक करायचं आहे, म्हणजे मीठ आतपर्यंत ॲब्झॉर्ब होईल. चार बाजू अशा व्यवस्थित छान भरून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, वांगे बरेच किडके खराब निघतात, पण आता असे सर्व वांगे भरून घेऊया मंडळी. चला मैत्रिणी, वांगे छान आपले स्टफिंग करून झालेले आहेत. आपण आता याचा मसाला तयार करायचा आहे मैत्रिणीनो. पॅन गरम करायला ठेवायचा आहे मंडळी. गरम झाल्यानंतर आपण यामध्ये तेल टाकूया. थोडंसं गरम करायचं आहे, पॅन जास्त नाही. तेल टाकायचं. जर तुम्हाला तर्रीवाली भाजी आवडत असेल तर तुम्ही मग चांगले पाच सहा चमच तेल टाका, जसं तुम्हाला जेवढं तुम्हाला आवडेल तसं. तेवढंच तेल टाकलंय मंडळी, जास्त नाही. कधी कधी काय होतं, शेंगदाणे आपण टाकतो ना, तर शेंगदाण्यामध्ये ऑलरेडी तेल असतं, तर भाजी शिजल्याच्या नंतर आपोआप तेल वरती येतं. तर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे सर्वात आधी. चला मैत्रिणींनो, तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये टाकूया आपण जिरे आणि मोहरी. ह्याला छान तडतडू द्यायचंय मंडळी, हा कच्चा राहू देऊ नका. जिरे आणि राई छान तडतडला आहे, आपण हिंग टाकूया. दोन टोमॅटो आहे मंडळी, हे टाकूया आपण बारीक बारीक कापलेले.
मीठ टाकून टोमॅटो आपण सॉफ्ट करून घ्यायचा आहे. गॅस मीडियम आहे, मीडियम करून एक तीस सेकंद आपण झाकून ठेवूया. चला झाकण काढूया मंडळी आपण. आता तीस सेकंद झाले असतील. टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. कढीपत्ता टाकूया म्हणजे कलर जसाचे तसा राहील. आणि भाजीला छान लालसर कलर येण्यासाठी एक चमच लाल मिरची आहे मंडळी. तुम्ही काश्मीरी टाका किंवा साधी गावची टाका. आणि ही राहिलेली आपली हळदी बघा, तेल छान सुटलेलं आहे. आपण आता हे वांगे यावरती ठेवायचे आहे. एखादा मिनिट झाकण लावून ठेवूया. चला मंडळी चेक करूया थोडं. बघा छान वाफ आलेली आहे. आपण थोडंसं पलटी करूया याला. मसाला खाली नाही लागला हे पण लक्षात घ्यायला पाहिजे हा मंडळी. चला इथपर्यंत समजलं. आता काय करायचं मंडळी, गरम पाणी टाकताना काय करायचं मंडळी, तुम्ही साहित्य किती टाकलं हे बघूनच गरम पाणी टाका, नाहीतर भाजी अशी बेचव नको व्हायला आपली. साहित्य किती टाकलं ते बघूनच गरम पाणी टाका. शिजण्यासाठी आठ दहा मिनिट तरी वेळ लागतो, त्या हिशोबानेच पाणी टाकायचं आहे. आणि छान खळखळून उकळी आली ना, नंतर आपण झाकण लावून ठेवायचं आहे. टेस्ट बघूनच मीठ आपण टाकायचं आहे. चला भाजीला छान खळखळून उकळी आलेली आहे. आपण झाकण लावूया मीडियम गॅस करून. आठ दहा मिनिटासाठी झाकण लावायचं, पण मध्ये मध्ये चेक करायचं आहे मंडळी. चला मंडळी सात आठ मिनिट झाले असतील, आपण चेक करायचं. आपली भाजी मस्तपैकी छान शिजलेली आहे. आता दोन इंग्रेडियंट्स आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत, दोन किंवा तीन मिठाला धरून. ही आहे कसुरी मेथी, हा आहे अर्धा चमच गरम मसाला. गरम मसाला कधीही शेवटीच टाकायचा भाजीमध्ये. ह्या ग्रेव्हीची टेस्ट करून मीठ टाकायचं आहे मंडळी. टेस्ट करून मीठ टाका, यामुळे काय होईल, चव आपल्याला कळेल, मीठ जास्त पडणार नाही. थोडंसं मीठ टाकूया मंडळी. भाजीचा टेस्ट एवढी भन्नाट झालेली आहे मंडळी, तुम्ही नक्की ट्राय करा हा पदार्थ माझ्या पद्धतीने. आपण आता फक्त तीन मिनिट, दोन ते तीन मिनिट आपण झाकण लावून ठेवायचं आहे. कारण का तर जो आपण गरम मसाला टाकलेला आहे ना तो शिजला पाहिजे. कच्चा गरम मसाला आपल्याला नको आहे, टेस्ट वेगळीच लागते. त्यामुळे आपण काय करू, दोन तीन मिनिट झाकण लावून ठेवूया. भाजी आपली नंतर खाण्यासाठी रेडी होईल. चला मंडळी दोन तीन मिनिट झालेला आहे. भाजी आपली छान शिजलेली आहे. सुगंध सगळ्या घरभर दरवळत आहे. तुम्ही हा पदार्थ माझ्या स्टाईलने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपल्याला यावरती कोथिंबीर वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही. यामध्ये तुम्ही चिंच आणि गूळ पण टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. या अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये मी चिंच आणि गूळ टाकून भाजी कशी बनवावी हा व्हिडिओ टाकलेला आहे. बघायचा असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवरती. चला जास्त जर वांगी कापली असेल तर काय झालं असतं मंडळी, वांगी पूर्ण पसरली असती. चला आपण आता गॅस बंद करूया मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा मंडळी.